नमस्कार मंडळी, Shreeyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मंडळी, काही दिवसांपूर्वी Shreeyaagro चॅनलच्या पहिल्या चॅनलवरती आपल्या कोकणातील भात लावणी महोत्सव म्हणजे हरिहरेश्वरमध्ये झालेला भात लावणी महोत्सवाचा माझा ब्लॉग पडलेला होता. तर तो Shreeyaagro म्हणजे माझ्यातर्फे आणि माझ्या वडिलांची संकल्पना म्हणजे ओमप्रकाश कोतरकरांची ती संकल्पना होती. तर तो भात लावणी महोत्सव खूप सुंदर आणि दणदणीत झालेला होता. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्की देईन. तर त्यापुढची अपडेट मी अजूनपर्यंत अपलोड नव्हती केलेली. आता काही दिवसांपूर्वी ह्याच चॅनलवरती मी एक छोटीशी शॉर्ट्स टाकली होती आपल्या शेतातलं सोनं. तर आता त्याची मी प्रॉपर अपडेट तुम्हाला देते, कारण हवामान खात्याकडून असं कळलं आहे की काहीच दिवसामध्ये जो आपला परतीचा पाऊस असतो तो खूप जोरदार येणार आहे. म्हणजे आजची तारीख 17 आहे, 17/10/2025 आणि साधारण 19, 20, 21च्या दरम्यान खूप जोरदार पाऊस येणार आहे. तर तोपर्यंत आपलं हे उभं असलेलं शेत आहे ते पावसामुळे समजा म्हणजे आडवं झालं तर ॲक्च्युअल अपडेट तुम्हाला देता येणार नाही. त्यामुळे त्याचीच आज अपडेट देण्यासाठी आजचा आपला हा व्लॉग आहे. तर चला आपण शेतात जाऊया. तर रस्त्यापासून साधारण एवढा एरिया आपण चालत येतो. हे आपले डॅडी शेतकरी, हाडाचे शेतकरी. <laughs> तर आणि हा आपला भात लावणी महोत्सव झाला ना, त्या दरम्यानचाच आपला बॅनर आहे. तर याच्यावर तारीख दिलेली आहे शुक्रवार दिनांक 4/7/2025, हरिहरेश्वरमध्ये. हरिहरेश्वर मारळचा जो भाग आहे तिथे आपलं शेत आहे आणि ही मी. चला आता आपलं शेत तुम्हाला दाखवते, आज जाऊया. तर मंडळी हे बघा, हे आपलं संपूर्ण भाताचं शेत आणि तुम्ही बघू शकता छान अशा आपल्या भाताच्या लोंब्या तुम्ही बघू शकता. जसं मी म्हटलं आपलं शेतातलं सोनं ते हेच. आणि आता हे जे शर्ट टांगलेले दिसत आहेत ना, त्याचं देखील तुम्हाला कारण सांगते. पूर्ण व्ह्यू बघून घेऊया आपण. आपलं शेत इतकं दाट झालंय ना की आतमध्ये शिरता येत नाही. म्हणजे मी देखील थोडंसं पुढे येण्याचा प्रयत्न केला पण आत नाही शिरता येत आहे. पण हे बघा डॅडी बघा कुठे उभे आहेत, एकदम शेवटच्या टोकाला चेक करायला गेले की आत्ता आपलं भातशेत छान तयार झालंय. पण ज्यावेळी आपलं भातशेत फुलावरती असतं ना त्यावेळी असा प्रॉब्लेम होतो की त्या वासावरती आपले जंगली रानडुक्कर असतात ना ते येतात आणि ते सगळं भात खाण्यापेक्षा जास्त तुडवूनच टाकतात. तर त्यासाठी त्यांना भीती दाखवण्यासाठी आपण हे शर्ट वगैरे अडकवलेत, म्हणजे असं बुजगावण्यासारखं. आणि हा मध्ये आपला लॅम्प दिसतो ना, हा सोलारचा लॅम्प आहे. तर हा रात्रीच्या वेळेला लाईट दिसून त्यांना असं माणसाचा वावर आहे किंवा त्यांची थोडीशी जाणीव होण्यासाठी, घाबरवण्यासाठी म्हणून आपण हा इथे लाईट लावलेला आहे. तर तो रात्री पेटतो.
आणि त्यांना भीती दाखवण्यासाठी आपण काही प्रयत्न करत असतो. त्याशिवाय आणखीन बरेच लोक उपाय सुचवतात आपल्याला की काही जण सांगतात की आपण फिनाईल टाकू शकतो, म्हणजे फिनाईलचे बोळे ठेवायचे किंवा फिनाईलच्या गोळ्या ठेवायच्या. असे खूप वेगळे वेगळे उपाय आपल्याला लोक सजेस्ट करतात आणि आपण ते करण्याचा प्रयत्न केला तर मध्यंतरी एक जागी आपल्याला डुक्कर लागलेला दिसतोय, तर त्यासाठी आपण ह्या उपाययोजना केल्यात. थोडंसं चालते पुढे, आपण दाखवते तुम्हाला. मंडळी, खरं तर आपल्या शेताचा व्लॉग ना, म्हणजे ही अपडेट मी साधारण भात कापणीच्या वेळीच देणार होते, पण मी आता मध्येच हा व्लॉग करण्यामागचं कारण असं, कारण भातशेत आपलं 100% तयार नाही झालंय, पण मी आता ज्या दरम्यानच्या तारखा तुम्हाला सांगितल्या की साधारण 20-21च्या दरम्यान पावसाचा खूप जास्त धुमाकूळ असणार आहे, तर त्या दरम्यानपर्यंत आपलं शेत पूर्ण तयार होईल. आणि आत्ता जर कापलं शेत तर मग ते फुकट अशामुळे जाईल, कारण आपल्याला शेत कापल्यानंतर त्याची अडगवणी करावी लागते, कारण त्यानंतर ना आपल्या ह्या हे जे आता हिरवी जी पानं दिसतात तर त्याच्यामधून साधारण बरीच वाफ निघत असते, कारण ते आता हे जिवंत आहेत, तर आपण कापून ठेवल्यानंतर त्याच्यामधून वाफ निघते आणि त्यांना थोडंसं सूर्याखाली म्हणजे इथे आपल्याला अडगवणी करून ठेवावी लागते आणि त्यानंतर त्यातलं जे आर्द्रता असते ती कमी होते. आणि जर आपण डायरेक्ट ते कापून कुठेतरी अडगवणी करून ठेवली तर मग त्या वाफेमुळे त्याला बुरशी येते, ते सडतं, नरम होतं आणि ते गुरांना खाण्याजोगं पण राहत नाही. त्यामुळे मग ती घाई करून नाही चालणार. पण माहीत नाही अवकाळी पावसामुळे शेताचं म्हणजे काय होईल, त्यामुळे मला ही अपडेट तुम्हाला द्यावीशी वाटली. खरं तर ही व्यथा फक्त माझीच नाही, ही प्रत्येक शेतकऱ्याची व्यथा आहे की अवकाळी पावसामुळे शेतांचं झालेलं म्हणजे अपरिमित हानी, म्हणजे काही त्याला सांगू शकत नाही. फक्त महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये अवकाळी पावसाने खूप जास्त जोरदार झोडपून काढलंय आणि त्यामुळे सगळ्याच पद्धतीच्या पिकांची नासधूस झालेली आहे. म्हणजे त्या नुकसानाला आपण एक्सप्लेन नाही करू शकत, कारण ते दुःख फक्त तोच शेतकरी आणि तोच व्यक्ती जाणीव म्हणजे त्याला होऊ शकते, कारण जो स्वतः पिकवतो, ज्यांनी स्वतः ह्याच्यामध्ये कष्ट घेतलेले आहेत. आत्ता हे जे माझ्या शेतात डोलत असलेलं हे जे सोनं आहे ना, हे फक्त आमच्याच कष्टाचे नाही आहेत, तर यामध्ये जी मी भात लावणी महोत्सव केलं त्यावेळी ह्यामध्ये सगळ्या लहान मुलांचा आनंद, इथे बरेच नागरिक आलेले होते हौशी नवशी आणि आजी माजी शेतकरी पण बरेच जण होते, त्यांनी ह्याच्यामध्ये आनंदाने हा आपलं शेत लावलेलं आहे, तर त्यांचे देखील आनंदाने हा डोलत असलेलं आपलं हे सोनं आहे. आणि मला माहीत नाही आता डुक्कर हे ठेवतील किंवा आता अवकाळी जो पाऊस येणार आहे, जो परतीचा पाऊस आहे त्यामध्ये आपल्या शेताचं काय नुकसान होणार आहे मला माहीत नाहीये. मग आता हे सुंदर डोलत असलेलं जे शेत आहे ना, हे मला तुम्हाला दाखवायचं होतं की ह्यामध्ये तुम्ही देखील सहभाग घेतला होता आपल्या शेताला एवढं सुंदर फुलवण्यासाठी. तर तुम्हालाच हे सगळं दाखवण्यासाठीचा आजचा माझा हा अपडेट देण्यासाठीचा आजचा व्लॉग आहे. अदरवाईज मी कापणीचाच डायरेक्ट व्लॉग बनवला असता. तर बघूया साधारण कापणीपर्यंत आपलं शेत कसं उभं राहतंय. हे बघा मंडळी, किती छान आपलं सुवर्ण वाण असलेलं जे आपलं भात आहे ते वालं भात आहे हे. आणि एक विचारायचं झालं, बरेच अनुभवी शेतकरी देखील आपले व्लॉग बघतात, तर साधारण आपल्या त्या कुंपणाच्या बाजूनी एक अशा प्राण्याने आपलं भात खाल्लेलं आहे ना की म्हणजे साधारण भात खाऊन त्याचे असे चोथ्याचे गोळे तयार केलेत त्यांनी. खूप पुढे येते, म्हणजे तिथे जाण्यासाठी ना खूप वेळ पण लागेल आणि आज शिरता नाही येणार. तर तिथे तो खाऊन चोथे तयार करतो. तर माहीत नाही तो कोणता प्राणी आहे, कारण डुक्कर आला की तो खातो, लोळतो, <laughs> सगळी वाट लावतो. त्यामुळे माहीत नाहीये की ते कुठल्या प्राण्याने केलेलं आहे. तर मंडळी, इथे अनुभवी शेतकरी असतील आणि त्यांना हे कुठल्या प्राण्याने केलं हे जर माहीत असेल तर त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे कुठल्या प्राण्याचे कारनामे आहेत. आणि त्याचसोबत तुमच्याकडे डुकरांवरचे काही उपाय योजना असतील त्यांना न मारता, तर तशा उपाययोजनांचा देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सल्ले द्या, कारण तुम्ही दिलेले सल्ले मी माझ्यामार्फत, माझ्या या चॅनल मार्फत सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे आपलं छोटंसं शेत आणि तुमच्या सर्वांच्या आनंदाने फुललेलं हे आपलं सोनं तुम्ही बघू शकता ही अपडेट. तर मंडळी, आत्ताच आपण आपल्या शेताचा आढावा घेऊन निघालोय. हा आत्ता सध्या आपल्या गावात असलेला एक नंदी आहे, तो बघतोय म्हणून आपण पटकन पहिले इथून बाहेर निघूया. <laughs> तर मंडळी, आत्ताच आपण आपल्या शेताचा आढावा घेऊन निघालोय आणि पुढील अपडेट म्हणजे आपल्या कापणीच्या दरम्यान मी देईन, पण मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं. आता मी आपल्या आधीच्या ब्लॉगची पण अपडेट तुम्हाला देणारच आहे, म्हणजे ती लिंक आहे ती तुम्हाला देणार आहे. ते बघितल्यावर तुम्हाला कल्पना येईल की किती धमाल, मजा, मस्ती आणि आनंद आपण घेतलेला होता आपल्या शेतामध्ये, आणि त्याचीच ही अपडेट. माहीत नाही अवकाळी पावसामुळे किंवा वन्यजीवांच्या हायदोसमुळे काय होईल काय नाही, म्हणून मी तुम्हाला ही अपडेट दाखवली. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि माकडांबद्दल, डुकरांबद्दल उपाययोजना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद. मंडळी, हे बघा, हे आपल्या गायींसाठी रोज असा चारा आणावा लागतो. तर हे रोजचं रुटीन. ओ देवयानी काकी, ओ आरती काकी, चारा आणतो यशोदा, तांबू, नंदीसाठी.